नमस्कार, Todaysamachar न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलाणी. आता मी जे उभा आहे ते ठिकाण आहे उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातले ढोकीचं तेरणा कारखाना परिसरामध्ये. आता इथं 7 तारखेला मुख्यमंत्र्यांची सभा होणार आहे आणि त्या सभेच्या अनुषंगाने इथं बैठक पार पडलेली आहे. इथं लोकसभेच्या अनुषंगानं जे तयारी सुरू आहे. आता आपल्यासोबत लोकसभेचे भावी खासदार असे बॅनर खूप गाजले होते पाठीमागे, सोशल मीडियावर त्यांचं खूप चर्चा पण होती. आता इथं आपल्यासोबत धनंजय सावंत आहेत. काय सांगाल, इथं 7 तारखेला मुख्यमंत्री साहेबांची सभा होणार आहे आणि तुमचे बॅनर अख्ख्या जिल्ह्यामध्ये, अख्ख्या लोकसभेमध्ये, सर्व गाव, वेगवेगळ्या गावामध्ये झळकले भावी खासदार म्हणून, पहिली प्रतिक्रिया काय असेल?
काय पहिली प्रतिक्रिया म्हणजे जे माझ्यावरती माझ्या शिवसैनिकांनी आणि माझ्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी जो विश्वास ठेवला आहे हे त्याचं प्रतीक आहे. कारण आपण बघत असाल गेल्या 2-2.5 वर्षात जे साहेब ज्यावेळेस मंत्री झाले नंतरच्या या सत्ता परिवर्तनानंतर जो इथला त्यांचा कामाचा धडाका, त्यांचं विकास कामं किंवा कशा पद्धतीनं सुरू आहेत ह्याच्यावरती कुठेतरी विश्वास ठेवून आणि गेल्या टर्मला म्हणजे गेल्या 12 वर्षापासून मी जिल्हा परिषदेला मागच्या टर्मला बांधकाम सभापती होतो, या टर्मला जिल्हा परिषदेला उपाध्यक्ष होतो. एक काम करण्याची पद्धत इथल्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी बघितलेली आहे. निश्चित त्याच्याच कामाची पोचपावती का म्हणून या सर्व कार्यकर्त्यांनी माझे भावी खासदार म्हणून बॅनर लावले, त्याबद्दल मी खरं तर त्या कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानेल. कारण आता 7 तारखेला आदरणीय या राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे साहेब यांचा कार्यकर्ता मेळावा या ठिकाणी होतोय, त्या मेळाव्यासाठी ते येत आहेत आणि त्याची आम्ही जय्यत तयारी करतोय.
अच्छा, तुम्हाला उमेदवारी जर दिली पक्षानं तर तुम्ही लढवणार?
तर पक्षाने जर जबाबदारी दिली तर निश्चित मी ती पार पाडेल, कारण पक्ष जबाबदारी अजून तर तसं मला सांगितलेलं नाही आहे, पण दिलीच जबाबदारी पक्षाने तर निश्चितपणे माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने ती मी पार पाडेल.
कार्यकर्त्याच्या मनातून काय तुम्हाला काय भावना आहेत, काही फोन वगैरे असे काय?
एक कार्यकर्त्यांचे शुभेच्छेचे फोन येतात, दादा तुम्ही राहिलं पाहिजे म्हणतात, ते त्यांची इच्छा व्यक्त करतात. तर निश्चित माझ्यापर्यंत त्यांनी त्यांची इच्छा व्यक्त केली, पण तेच आदरणीय पालकमंत्री महोदय, आदरणीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे केली तर आणखीन त्यात काहीतरी यश मिळेल. कारण ज्याच्याकडे मागायचं त्याच्याकडे ते लोक मागतील, कारण देणारे ते आहेत.
नक्कीच. आता धनंजय सावंत यांनी भावी लोकसभेची निवडणूक ही लढवण्यास इच्छुक असल्याचं कार्यकर्त्यातून त्यांची मागणी होत आहे आणि त्यांनी जर पक्षानं तिकीट दिलं तर त्यांना ते उमेदवारी लढवण्यास तयार असल्याचं आपल्याला सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन खंडू ओबळेसोबत मी हुकमत मुलाणी, उस्मानाबाद, धाराशिव.